सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. सो बनत राहा माझ्या ब्लॉगमध्ये. जरा मित्रांनो थोडं थेट निघायला लागणार, जरा मित्रांनो मला थोडं थेट निघायला लागणार आहे. हे रिपीट नाही करताय कारण की आवाज जरा व्यवस्थित आला नसेल, सो त्याच्यामुळे. अरे पावसानं काही कळत नाही मात्र, कधी येतोय कधी नाही येत आहे. आता काल परवाच्या दिवशीला काहीतरी, मग त्याच्यानंतर पुन्हा गाडी मारून बसलेला. सो मित्रांनो जरा थेट निघावं लागणार आहे, बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. वातावरण तयार झालेलं आहे. किती चालवणं किती नाही यार, टर्निंगवरून अशी गाडी चालवायची म्हणजे काय बरोबर. जवळपास चाळीस तीस ते चाळीसच्या स्पीडनं गाडी वळवत असेल गाडीचं. माहिती नाही थांबतो की काय. यावेळी तर या लोकांनी नाही का काम जे आहे ते आणखी थोडं इकडे आणलेलं आहे, सो त्याच्यामुळे बघू शकता गाडी रोडवर आलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये करतो जागा भेटली, काही दिसलं चालले आपले, काही गाड्या लावून देतात यार. हे इतकी गडबड आहे यार ओव्हरटेक करायला याला छपरीला. त्याला समोर माहीत आहे बरं काम सुरू आहे, शेडसुद्धा लावलं असेल कदाचित, आता भिकारचोटाला यायला माहीतच नाही कदाचित. हे त्याच्यामध्ये नवीन वा या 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 भिकाऱ्यासारखे चाललेत आपले. आता उतरला छपरी मात्र इंडिकेटर द्यायला. आता कसं देणार? ऐन वेळेला कार्यक्रम आहे यार. अ विंडो काय खरोखर भिकार चोट. सो चला मित्रांनो व्हिडिओला करतो एंड. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.